तुकशेट तुकशेट म्हणायचे तुकाराम महाराजांना बघ. अहो तुकशेट, तुम्ही इथं भजन करताय ना, तुम्ही असं तसं तर काहीच करत नाही भगवंताचं भजन करताना. तुम्हाला मी एक काम सांगतो, तुम्ही भजनच करायचं, दुसरं काही करायचं नाही. पण तुम्ही इथं जे भजन करताना तेच माझ्या फक्त शेताच्या बांधावरती येऊन भजन करा, तेवढीच राखण होईल हो शेतीची. माझी 4-5 एकर बाजरी आहे बघा, बाजरीची जर तुम्ही राखण केली ना तुकशेट, तुम्हाला मी 2 मन दाणं देईल बघा. असं म्हटल्याच्या नंतर तुकाराम महाराजांना आनंद झाला. माझी पत्नी आवली लईच म्हणती, तुम्ही काही काम करत नाही, काहीच करत नाही, संधी तर दौडून आली, काय करायचंय, सतत तर मी तर भजनच करतोय आणि आता सुद्धा भजनच करायचे, पण फक्त पाखराची राखण करायचे ना. अहो जागीरदार निघून गेला, कंस भरायला लागली आणि तुकाराम महाराजांनी एक महिनाभर काम दिलं, फक्त या पाखराची राखण करायची, बाजरीची राखण करायची. पण तुकाराम महाराजांना त्या बांधावरती असणाऱ्या शेळेवरती बसावं आणि भगवंताचं भजन करावं. भजन करत असताना पाखरं यायची हो, दाणे टिपून निघून जायची. पण तुकाराम महाराज म्हणायचे, या पाखरांना या या म्हणायचे. मग पाखरांना हो तुकाराम महाराज जसे पाखरं जवळ येत होती तशी तुकाराम महाराजांना आनंद होत होता. तुकाराम महाराज विसरूनच गेले की हे पाखरं हाणण्यासाठीच आपल्याला बसवलं. पण महाराज, पण पाखरं सुद्धा येत होती, पण पाखरांनी भावकीच गोळा करून आणली परत. पाखरं येताना काय एकटे येतं का हो, सगळी भावकी गोळा करून आली. अनेक पाखरं यायचे आणि कणसातले दाणे टिपून निघून जायचे. अहो ते काय सोबत घेऊन जात होते का हो? पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहती, तैसे असावे संसारी प्राचीनाची जोरी. जसं पक्षी येतात दाणे टिपून निघून जातात, तसं सुद्धा आपण संसार केला पाहिजे. भजन करत होते हो, नामस्मरण करायचे. नंतर पुण्याच्या जागीरदाराने एक दिवस चक्कर मारण्यासाठी यावं आणि बघावं तर कंसामध्ये दाणेच नाही ती. तुकाराम महाराजांवरती तो जागीरदार रागवला. तुकाराम महाराजाला 2-3 फटके टाकले. अहो तुकशेट, तुम्हाला बाजरीची राखण करायला ठेवलं, पाखरं हुसकून द्यायला तुम्हाला ठेवलं, आणि तुम्ही भगवंताच्या भजनामध्ये तल्लीन, तुम्ही काय कामाचे नाही. माझं जे झालेलं नुकसान झालेलं जे धान्य आहे ना, धान्याची भरपाई तुम्ही करून द्यायची. गावची पंचायत बसली, पंचायतीमध्ये तुकाराम महाराजांना समोर उभा करावं आणि त्या जागीरदाराला पंच कमिटीने म्हणावं, तुमची किती बाजरी होईल हो? त्यांनी म्हणावं 5 खंड्या माझी बाजरी होईल बघा, 5 खंड्या बाजरी होईल.
तुकोबाराय म्हणतात 5 खंड्या बाजरी नाही हो, ती जवळजवळ 8 ते 10 खंड्या बाजरी होऊ शकते. असं म्हटल्याच्या नंतर तो जागीरदार म्हणला, 5 खंड्या नाही पण 10 खंड्या होईल ना, उरलेली 5 खंड्या बाजरी तुम्ही भरून द्यायची. असं म्हटल्याच्या नंतर पण पाखरं खाऊन खाऊन 5 खंड्या बाजरी खातील का? पंच कमिटी गेली आणि शेतात जाऊन बघितलं तर शेतामध्ये बाजरीच्या प्रत्येक कणसामध्ये जगाचा मालक डोलत होता, जगाचा मालक डोलत होता. हे कशाची ताकद? तुकोबारायांच्या भजनाची ताकद. आणि असं म्हटल्याच्या नंतर ती पंच कमिटी म्हणते, याच्यामध्ये 5 खंड्या धान्य नाही व्हायचो, याच्यामध्ये 15 खंड्या धान्य होईल. तुम्ही तर म्हणले 5 खंड्या धान्य होईल ना, आता फक्त 5 खंड्याच धान्य पुण्याच्या जागीरदाराला आणि उरलेलं तुकाराम महाराजांना. ते 5 खंड्या जे उरलेले जे 10 खंड्या जे धान्य होतं ना, ते पंच कमिटीने तुकाराम महाराजांना पुण्याच्या पेठेमध्ये विकलं. बाजारपेठेमध्ये विकून जगद्गुरु तुकोबारायांचं महाराज देहूमध्ये जे जगद्गुरु तुकोबारायांच्या वाड्यामध्ये पांडुरंग परमात्म्याचं जे मंदिर आहे ना, त्या धान्याच्या पैशामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांना ते मंदिर बांधलेलं आहे. आता सुद्धा ते मंदिर आपण जाऊन बघू शकता. असा जगद्गुरु तुकोबारायांचा परमार्थ. स्वतःच्या संसारावर राख रांगोळी केली तरी भगवंताचं भजन सोडलं नाही, भगवंताचं नामस्मरण सोडलं नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे या जगामध्ये आपला जर उद्धार जर कोणत्या गोष्टीने होत असेल तर भगवंताच्या नामस्मरणानं आपला उद्धार होतो. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला म्हणतात.